सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my YouTube channel Me and my kids. आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज आलो आहोत महाराष्ट्रातील एक अत्यंत पवित्र आणि प्रसिद्ध ठिकाण म्हणजेच वाई येथील श्री महागणपती मंदिर. वाई हे कृष्णा नदीच्या काठी वसलेले एक ऐतिहासिक शहर आहे. या ठिकाणाची श्री महागणपतीची अत्यंत जागरूक आणि भक्तांची मनोकामना पूर्ण करणारा देव म्हणून ओळखला जातो. तर या मंदिराची रचना खूप सुंदर असून इथे आल्यावर मनाला खूप शांती मिळते. असे मानले जाते की नवीन कार्याची सुरुवात, शिक्षण, व्यवसाय किंवा कुठलेही शुभ कार्य करण्यापूर्वी इथे येऊन गणपती बाप्पाचा आशीर्वाद नक्कीच घेतात. तर तुम्ही कधी वाईच्या गणपती बाप्पाला आलात का? आलात असाल तर आम्हाला कमेंटमध्ये हो सांगा आणि नसत आलात तर पाचगणी महाबळेश्वर फिरायला कधी आलात तर वाईच्या गणपती बाप्पाला येऊन नक्की भेट देऊन जा. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत.